व्यवसाय बसला आहे, उद्योगधंदा चालावा, बरकत मिळावी यासाठी फक्त ही सेवा करायला सुरुवात करा. शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळणारच. बिझनेसमध्ये बरकत शंभर टक्के होणार. उद्योगधंदा बिझनेस तुमचा कितीही खालावला असेल तर तुम्ही फक्त ह्या सेवेला सुरुवात करा आणि अनुभव घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरू श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. बघा, हा खजिना महत्त्वाचा आहे, नित्यसेवा. परमपूज्य गुरुमाऊलींनी दिंडोरीप्रणीत सेवा मार्गातून आपल्याला सगळ्यात मोठा, सगळ्यात महत्त्वदायी नित्यसेवा करली जाणार. ही नित्यसेवा म्हणजे आपला ग्रंथ, रोजच्या सेवा, आणि या सेवेतूनच आपल्याला प्रचंड संकटातून बाहेर काढतं. मग आता आपण <clears throat> म्हणावं का आम्ही माहिती आहे आम्हाला ताई, आम्ही सेवा करतो. तुम्ही किती सेवा करता, नेमकी ही सेवा करता का, कशा स्वरूपात करता, काहीला नियमावली असते हे तुम्हाला माहिती आहे का? बघा, जाणून घ्या. मी तुम्हाला सगळ्या सेवा सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ मोठा होईल पण अत्यंत लाभदायकच आहे. मी आधी सांगितलं व्हिडिओच्या सुरुवातीला ज्या ज्या गोष्टी तुम्ही अडकलेलात ह्यातून तुम्हाला निघायला ही सेवा बाहेर पडणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा. खूप मोठा असेल पण महत्त्वाचा असणार आहे आणि या सेवेचे प्राधान्यही तितकंच आहे. तर बघा, सेवा सुरू सेवा करायच्या आधी तुम्ही केंद्रात जावा. सलग एक्केचाळीस दिवसांची ही सेवा आहे. ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांना आज्ञा करा. स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा घाला, नारळ घेऊन जा, दोन फुलं, दोन अगरबत्त्या, खडी साखर घेऊन जावा आणि महाराजांना आज्ञा करायची, नारळ ठेवा की मा सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज, मी ही सेवा करणार आहे आणि माझ्याकडून कोणतेही निर्विघ्न न पा न येता ही सेवा सलग एक्केचाळीस दिवसाची पार पाडा. आता तुम्ही ताई म्हणा, ताईनी मला मासिक धर्म येतो तर सलग एक्केचाळीस दिवसांची सेवा माझ्याकडून कशी होईल? तर ते मासिक धर्म टाळून ही सेवा करायची. म्हणजे तुम्ही एक्केचाळीस दिवसात तुम्हाला मासिक धर्म जर एकदा आला असेल तर ती चार दिवस ड्रॉप करायची आणि परत सेवा करायची. पण जर सुतक आणि विटाळ असेल तर सेवा जिथून झाल्या तिथून ती ड्रॉपच करायची आणि परत सेवेला चालू करायचं. यासाठी तुम्ही महाराजांना आज्ञा करून या. महाराज अशा सार अशा प्रकारचे तुमच्यावर संकट येऊन देणार नाहीत, निर्विघ्नपणे पार पाडणार. आता या सेवा कोणत्या आणि कशा करायच्या हेही सांगते. बघा, स्वामी स्तवनला सुरुवात करायची. अकरा माळी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांचे जप करायचा. नित्यसेवा नेहमीप्रमाणे क्रमशः तीन अध्याय वाचायचे. त्याच्यानंतर सोळाच वेळा श्री सुक्त, सोळाच वेळा पुरुष सुक्त, एक एक वेळा फलश्रुती म्हणायची. त्याच्यानंतर विष्णू सहस्त्रनाम सोळा वेळा, गायत्री मंत्र सोळा वेळा, लक्ष्मी मंत्र सोळा वेळा, विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा, कुबेर मंत्र सोळा वेळा, व्यंकटेश स्तोत्रम सोळा वेळा, ललिता सहस्त्रनामावली सोळा वेळा. आता तुम्ही ह्याच्यावर कमेंट करून व्हॉट्सअपला प्रश्न विचारू नका, ताई मला इतक्या सेवा जमणार नाही, यातनं थोड्याशा करू का, एवढ्याशा करू का, जमणार नाही. या सगळ्या सेवा इतक्या आणि इतक्या सेवा करायलाच लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल वेळ मी कसा काढणार, कशा, तुम्ही संकटात अडकलाय ना, तुम्हाला नको ते काम करायला सुचण्यापेक्षा ह्या सेवेला वेळ दिला तर प्रचंड तुम्ही सेवेतून निघणार आहात आणि अनुभूती पण घेणार आहात. तुम्हाला आता महत्त्वाचं सांगते बघा, जेव्हा आपण खोल दरीत पडतो, जेव्हा आपण खोल दरीत पडतो तेव्हा आपल्याला कोणीतरी वरती काढायसाठी सहज त्यात उडी मारत नाही आहे, तर विविध प्रकारच्या दोऱ्या, विविध प्रकारची टेक्निक वापरून तुम्हाला ते शिस्ताने बाहेर काढतात. अशाच प्रकारचे परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला टेक्निक चांगलं दिलेलं आहे ग्रंथमय स्वरूपात. हे फक्त तुम्हाला वेळ काढावाच लागणार आहे. आणि जर तुम्ही संकटात खरोखर अडकला असाल, खरोखर इतक्या संकटात, इतक्या म्हणजे कुठलं तुमच्यावर कर्जाचा डोंगर आहे, तुमचे घराचे हप्ते जात नाही आहेत, साधे मोबाईलचे हप्ते जात नाही आहेत, फ्लॅटचे हप्ते जात नाही आहेत, गाडीचे हप्ते जात नाही आहेत, रानातून सगळं ब सगळं विस्कोट झालेलं आहे, नोकरी धंद्यातून विस्कोट झालेला आहे, कोर्ट कचेरीच्या कामात सुद्धा प्रचंड पैसा जातो. जसं की दवाखान्याची पायरी चढू नये आणि कोर्टाची पायरी चढू नये असं आपण प्रत्येकजण कानावाटे ऐकत आलेले, तर ते निश्चितच इतकंच खरं आहे. म्हणून आपण काय करायचं आहे, आपण खूप अडकलोय संकटात, तर हे प्रश्न मिटवण्यासाठी तुम्हाला हे जादूचा मंत्र म्हणजे ह्या सेवा काढायलाच लागणार. आणि क्रमशः जशा सेवा तुम्ही करा, जशा अगोदर फक्त स्वामी स्तवन अकरा माळी मंत्र ही सुरुवातीला झाले पाहिजेत, त्यानंतर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र करा, व विष्णुनामावली करा, ललिता सहस्त्रनामावली करा, मग श्रीसूक्त पुरुषोक्त करा, जसे तुम्हाला वाटेल तसे करा. पण सेवा या सगळ्या तुम्हाला कराव्याच लागणार आहेत, ह्यात कॉम्प्रोमाइज नाही आहे, ह्यात पठणच करायचं आहे, कानावाटे ऐकायचं नाही, मोबाईलला लावून नाही, यात कुठलाही शॉर्टकट काढायचा नाही. जर तुम्ही या पद्धतीने सलग एक्केचाळीस दिवस जर सेवा केली, शंभर टक्के तुम्ही ह्या वाईट मार्गातून, या वाईट प्रसंगातून बाहेर निघणार. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला बाहेर काढणार, हेही तुम्हाला मी एक हजार टक्के खात्री देऊन सांगते. मागे महाराज आहेतच, महाराज प्रत्येकाच्या पाठीशीच असतात, पुढे नसतात तर पाठीशी असतात, हे सगळ्यांना माहीत आहे. तर तुम्ही म्हणाले की ज्या दिवसाने काही अलगद घरात पैसा येणार आहे का, तर नाही. तुम्ही जी काही कष्ट करताय त्यातून बरकत कशी होते हे पण बघा. तुमचा उद्योगधंदा बसलेला आहे कसा मार्गी लागतो हे बघा. नोकरीत तुम्हाला कोणी त्रास देत असेल, बरकत होत नाहीये तुमची, कशी ऑटोमॅटिक बरकत होते बघा, पेमेंटमध्ये वाढ होते. अशा स्वरूपात तुमचे टप्प्याटप्प्याने वाढ होतात. न येणारा कुठून मार्ग विश्वाससुद्धा बसत नाहीये, तिथून सुद्धा तो पैसा यायला चालू होतो. इतकंही प्रचंड सेवेचं प्राधान्य आहे, महत्त्व आहे. प्रचंड लोकांना प्रचंड सेवे करण्याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. महत्त्वाचं सांगते तुम्हाला, सेवा जर केली तरच मेवा मिळतो आणि कष्टाला आध्यात्मिकचा जोडगा दिल्याशिवाय पर्याय नाही आहे. नुसतं कष्ट करून चालत नाही, कष्ट सगळी करतात तरी पण कोणी सुखी नाही आहे. तर नुसतं आध्यात्मिक करून सुद्धा चालत नाही आहे, तर त्याला कष्टही करायला लागतं, कारण महाराज नुसतं आध्यात्मिक करून खाऊ घालणार नाही आहे. तर त्या कष्टाला आध्यात्मिकाचं प्रबळ बळ असेल तर आपण मोठे होऊ. जसे की एक भाऊ असेल, त्याला जर छोटा भावाचा जर पाठिंबा असेल तर त्या भावाला मोठीवरची पायरी चढायला काही प्रॉब्लेम येत नाही. अशा स्वरूपातच ह्या सेवा आहेत. ह्या फक्त करा, कुठलाही शॉर्टकट काढू नका, तुमच्या मनाने हवे तसं करू नका. ह्या सेवेला टायमिंगचं बंधन नाही आहे, फक्त दत्त महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या, श्रीपाद वल्लभांच्या सेवेलाच बंधन असतं बारा ते साडेबाराचं. ह्या सेवेला बंधन नाही, तुम्ही बारा ते साडेबारा वेळेत सुद्धा करू शकताय. बघा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करा, पण सेवा ताईंनो करा, दादांनो करा आणि तुमच्या ह्या संकटातून बाहेर पडा.
तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेवेला महत्त्व देताना आपल्या मनातील वाईट कचरा फेकून द्या, जाळून टाका. म्हणजे की खरोखर मी या सेवेतून बाहेर पडणार आहे का, खरंच मला स्वामी महाराज प्रचिती देणार आहेत का, असलं कुठलंही तुमचा कळकट्ट जागेत नसलं पाहिजे. मनात कुठलंही निगेटिव्हिटी नसली पाहिजे. मनात फक्त एकच की मी ही सेवा करणार आहे आणि आता मी बाहेर पडलो आहे वाईट प्रसंगातून, कारण तुम्हाला खजिना सापडलाय हे तेवढं महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आणि सेवा करायची. सेवेला कुठलाही कुठलाही तोडगा द्यायचा नाही, कुठलाही मारा द्यायचा नाही, कुठल्याही प्रकारे सेवा पारच पाडायचं, जबरदस्तीनं करायचं नाही. मन प्रसन्नतेने ठेवून सेवा करायची, करायची म्हणून करायची नाही. तुम्हाला या क वाईट प्रसंगातून, वाईट काट्यातून, वाईट झळीतून बाहेर काढणारे महाराज आहेत. तशाच प्रकारे महाराजांच्यापर्यंत पोचायचं असेल तर तुम्हाला सेवा सेवासारखा धर्म केलाच पाहिजे आणि जिथे सेवा केली तिथे मेवा महाराज ऑटोमॅटिक देतात. साथ कधी सोडत नाही, बोट कधी सोडत नाही. जेव्हा जेव्हा संकटात आपण अडकलेलो असतो तेव्हा महाराज नक्कीच येतात, तर असे येत नाहीत. त्यासाठी आपल्याला प्रचंड सेवाचा पार पाडावं लागतं. समुद्रच म्हणा तुम्ही, आणि तो पार पाडणार आहात. आपल्याला जसं जसं प्रसंग येतात तेव्हाच आपल्याला कळतं की आपल्याला इतक्या सेवा करायलाच पाहिजे. त्यात तुम्ही प्रश्न कमेंट करू नका की मी यातली कमी करू का, मला वेळ मिळत नाही, असं नाही आहे. सेवा ह्या कराव्याच लागणार आहेत. असतात बघा, सगळ्या गोष्टीकडून कोंडी झाली की नाही की आरोग्यसुद्धा साथ देत नाही, तेही आपण आपल्या हातानंच तिकडं फिरकलेला असतो. मग अशा वेळेस आपण कोणते उपाय करायचे आणि कशा पद्धतीने करायचे हे जाणून घ्या. ह्यातून तुम्ही शंभर टक्के खात्री देऊन सांगते, बाहेर पडलाच म्हणून समजायचं. फक्त सांगितलेली सेवा तुम्हाला करायलाच पाहिजे. आता सेवा सांगायच्या आधी सांगते मी, कारण प्रश्न व्हॉट्सअपला येतात, ताई मला इतक्या सेवा जमणार नाहीये, ताई मी इतक्या सेवा कधी करू, ताई मला काम असतं, ताई यावं असतं, ताई त्यावं असतं. बघा, तुम्ही हे प्रश्न करायचेच नाहीयेत. अगदी कमेंट सुद्धा नाही केली ह्या ह्याच्यावर तरी चालेल, पण तुम्ही हा असा प्रश्न करू नका माझ्या ताईंनो दादांनो. तुम्ही अडकलाय, तुम्हाला सेवा ही करावीच लागणार आहे आणि यात ऑप्शनल दुसरा कोणताही नाही. ह्या सगळ्या सेवा जर तुम्ही एक्केचाळीस दिवस पार पाडाल तर तुम्ही मात्र या सगळ्या ह्याच्यातून बाहेर पडणार. लगेच स्वामी समर्थ महाराज कुठून तुम्हाला बंपर प्राईज गिफ्ट देणार नाही किंवा वरनं आकाशा आकाशातून पैशाची बारिश पडणार नाहीये. तर तुम्ही जे काही करताय ना त्यात कशा स्वरूपात वाढ होते ते बघा. उद्योगधंदा बसत असल्यास हळूहळू वाढायला लागतो, हळू काही ऐंशी टक्क्याने एकदम वाढायला लागतो. नोकरीमध्ये तुम्ही कितीही प्रयत्न करत असला पण तुमच्या पगारात वाढ होत नव्हती तर अचानक तुम्हाला पगाराची वाढीची बातमी कानावर येते. घरातून बघा आहे त्यातच तुम्ही तुमचे पुरवठी येतं, त्यामुळे तुमची चणचण चरफड होत नाहीये. हप्ते तुमचे घराचे असू दे, गाडीचे असू द्या, अगदी मोबाईलचे असू द्या, ते सुद्धा चालू होतात. कसे, कुठून, कशा स्वरूपात हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. फक्त कष्ट हे करावंच लागतं, कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्टाला आध्यात्मिकचा जोडगा हा दिलाच पाहिजे. हा खजिना आपल्याला हा त्याला प्लसमध्ये दिला पाहिजे. हा खजिना जेव्हा पार पाडतो ना तेव्हा आपल्याला कशाचीही कमतरता भासत नाहीये. लाखो करोड सेवेकऱ्यांना आलेले अनुभव आहेत बघा. सेवा सांगते, त्याच्यानंतर तुम्हाला त्याचं महत्वही सांगते. बघा, सुरुवात कशी करायची. तुम्ही ही सेवा बारा ते साडेबारा वेळा सुद्धा करू शकताय. फक्त स्वामी समर्थ महाराजांची सेवा, श्रीपाद श्री वल्लभांची सेवा, दत्त महाराजांची सेवा आपल्याला त्या वेळेत करता येत नाही, पण ही वेळ ही सेवा आहे ती तुम्ही त्याही वेळेत करू शकताय. त्यामुळे तुम्हाला काही वेळेचं बंधन नाही आहे, काळाचं बंधन नाही. फक्त मासिक धर्म, विटा, सुतक जर मध्ये आले, बघा मासिक धर्म सोडून जर सुतक आणि विटामध्ये आलास तर परत तुम्हाला एक्केचाळीस दिवसांची सेवा करायला लागणार आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर नजदीकच्या केंद्रामध्ये जायचं, एक नारळ घेऊन जायचं आणि स्वामी समर्थ महाराजांना आज्ञा करायची. एक नारळ, एक फूल, दोन अगरबत्ती, खडी साखर घेऊन जायचं. स्वामी समर्थ महाराजांच्या पुढे नारळ, शेंडी शेंडी स्वामी समर्थ महाराजांच्या कडे बाजूला करायची, त्रिवार मुद्रा घालायचा आणि स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं की मी एक्केचाळीस दिवसांची सेवा करणार आहे, तर ती सेवा माझ्याकडून तुम्ही निसंकटपणे पार पाडून घ्या. मी सेवा करणारच आहे हे मला माहीत आहे, त्यामुळे मी सेवेला लागणार आहे. मी सेवा करण्यासाठी तुम्हाला प्रबळ मागत नाहीये, तर माझी सेवा फक्त कुठल्याही विना अडचणीची, विना संकटाची पार पाडून घ्या, एवढंच मी सांगायला आलेले आहे आणि ते तुम्ही करणार आहात स्वामी समर्थ महाराज. आता आपण लेडीज असल्यामुळे आपल्याला मासिक धर्म हा येणारच आहे, त्यामुळे त्याचा खंडन नाही पडत. ते चार दिवस सोडून तुम्ही परत मोजू शकताय, पण सुतक आणि मासिक सॉरी विटा ह्या दोन गोष्टी येऊ नये म्हणून महाराजांना आज्ञा करायची. ही आज्ञा आपण करून आल्या महाराज आपल्याकडून सलग एक्केचाळीस दिवसांची सेवा करतात. फक्त आपले चार दिवस मुली असाल तर, लेडीज असाल, महिला असाल तर ते चार दिवस सोडून परत चव्वेचाळीस दिवस म्हणजे गॅप पडतो आणि पुरुषांचा प्रॉब्लेमच नाहीये, ते सलग सेवा करू शकतात. आता महत्वाची सेवा, व्हिडिओ मोठा होईल पण महत्वाचा आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. जेव्हा आपण कुठेतरी अडकले तिकडे न धावता, न वाईट मार्गाला जाता, व्यसनाधीनतेच्या आहारी न जाता, नको ते शांती धर्माला पैसे न घालता आपण आपला फॉर्म्युला काढायचा. आपला जो काही एवढा मोठा हिऱ्या मोत्यांचा संच आहे तो काढायचा आणि याने सुरुवात करायची. पहिल्यांदा स्वामी स्तवन वाचा, अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप हा करायलाच लागणार आहे तुम्हाला. त्यानंतर सोळा वेळा श्री सुक्त, सोळा वेळा पुरुष सुक्त, एक एक वेळा फलश्रुती म्हणायची. त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं. व्यंकटेश स्तोत्र आता मी प्राकृत करू का, मराठीत करू का, संस्कृतमध्ये करू, हे तुम्ही प्रश्न विचारू नका. हवे ते तुम्हाला सोपे पडेल ते करा, परंतु सेवा करा. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम वाचायचं सोळा वेळा, ललिता सहस्त्रनाम वाचायचं सोळा वेळा, त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र सोळा वेळा. लक्षात ठेवा, स्वामी समर्थ महाराजांची माळ अकरा माळी जप करायचा. स्वामी स्तवन सुरुवातीला अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. त्यानंतर सोळा वेळा श्रीसुक्त, सोळा वेळा पुरुष सुक्त, एक एक वेळा फलश्रुती, सोळा वेळा विष्णू विष्णू सहस्त्रनाम, सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्र, सोळा वेळा ललिता सहस्त्रनाम. हे तुम्हाला करावंच लागणार आहे. ह्यात कुठलाही तुम्ही शॉर्टकट काढायचा नाहीये किंवा कानानं ऐकायचं नाहीये, तुम्हाला पठण करावं लागणार आहे. जर तुम्ही खरोखर संकटात अडकला असाल तर तुम्हाला हे मार्ग सोपाच दिसणार आहे आणि हे तुम्ही फार फार एक दीड तासात वाचून काढणार आहात सलग एक्केचाळीस दिवस आणि पूर्ण संकटातून खात्री देऊन सांगते तुम्ही निघालाच म्हणून समजायचं, कुठेही जाऊ नका. खूप मोठा खजिना आहे सेवेचा आणि प्रचंड प्रचंड सेवेकरांना अनुभव आलेले आहेत. जे जे अनुभव येतात त्याचे त्याचेच बोल आहेत. बघा, नित्यसेवा म्हणजे खरंच आपल्यासाठी खूप मोठा सेवेचा ग्रंथ आहे. माऊलीने आपल्यासाठी एक बँकेचा खजिनाच आपल्याकडे पाठवलेला आहे. तो फक्त आपण वेळ देऊन काढून आपल्याला ज्या ज्या सेवा करायच्या आहेत त्या त्या करायलाच पाहिजे. आता ह्या सेवा करताना कुठे बसून करायच्या ताई, कधी करायच्या, कशा करायच्या सांगते सांगते. तुम्हाला जमले देवघरात देवघरात बसून करा, तुम्हाला जमले तुमच्या कामात उद्योगधंद्यात करा, किंवा तुम्ही झोपायच्या अगोदर करू शकताय. जर का तुमच्या घरात श्रीयंत्र असेल, जर का तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर सलग सात दिवस ते समोर ठेवा आणि त्याच्या अनुसरून ती सेवा करा. अतिशय उत्कृष्ट लक्ष्मी प्राप्तीची सेवा असते आणि श्रीयंत्राची सेवा सेवा जर जो ज्या घरात करते तिथे कसलीही कमतरता भासत नाही. प्रत्येकाला अनुभव आला असेल, प्रत्येकाच्या घरात श्रीयंत्र असेल तर कमेंटद्वारे सांगा. तुमचे अनुभव तुम्ही चुकवू नका. तुम्ही स्वामी सेवेकरी आहात, स्वामींचे भक्त आहात तर तुम्ही कमेंट करायला का घाबरता? श्री स्वामी समर्थ जरी कमेंट केली तर लक्षात येईल तुमच्याकडे श्री श्रीयंत्र आहे आणि त्या यंत्राचा तुम्हाला अनुभव आलेला आहे. तर बघा, एकेचाळीस दिवस न घेता सलग सात दिवस ते घ्या आणि मी जशा सेवा सांगितल्या तशा करा. जिथे जिथे लक्ष्मीची सेवा केली जाते तिथे तिथे भगवान विष्णूंना यावंच लागतं आणि जिथे जिथे भगवान विष्णू देवतांची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मीला यावंच लागतं. आता सगळ्यात मोठा प्रश्न, तुम्ही काम धंदा सोडून नुसती सेवा करून तुम्हाला स्वामी समर्थ महाराज खाऊ नाही घालणार किंवा तुमच्या डोक्याला बोजा नाही कमी करणार. नशीब लागतं. कष्टाला आध्यात्मिकचा तोडगा दिल्याशिवाय कुठलंही काम यशस्वी होत नाही. कलीचं युग आहे. तुम्ही नुसतं कष्ट करत असला तरी ते यशस्वी नसते. नुसतं कष्ट करायचं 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 तरी मागं टेन्शन बघा असतेच. ह्या ना त्या ना त्या गोष्टीतून होतो. अनुभव घ्या. व्यवसाय उद्योग तुम्ही करताय, भले पहाटे जाताय, रात्री फार वेळपर्यंत तिथे करताय, धडपड करताय, प्रॉफिट काहीच नाही राहत किंवा कर्ज आहे ते आहेच, शिवाय मागं टेन्शन. हे कशामुळे होतं कधी तुम्ही जाणून घेतले का? आध्यात्मिक मी म्हणत असतो ताई आम्ही गेले गेले देवपूजा करतो, विधी करतो, नाही, एवढ्याने सेवा पुरी होत नाही. जेव्हा आपण खरंच खूप खूप काट्याकुट्यात अडकलेलो असतो तसं काढायला वेळ लागतो त्या काट्याकुट्यातून किंवा एखाद्या खोल दरीत पडलेला असतो तेव्हा पटकन वरती निघत नाहीये, पटकन कोण उडी टाकून तुम्हाला काढत नाहीये.
तर खूप त्याला कष्ट घ्यावे लागतात, खूप यंत्रणा लावावी लागते. तशा प्रकारे जास्त आपण जर खोल दरीत अडकलेलं असेल तर अशा प्रकारच्या आपल्याला खूप यंत्रणा आहेत आणि या यंत्रणा पार केल्या पाडल्याशिवाय आपण बाहेर निघू शकत नाही. लक्षात ठेवा, फक्त स्वामी समर्थाचे नामस्मरण आणि तीन अध्याय तुम्ही जर त्यावेळेस करायचं म्हणतो तर ते पण तुम्ही सलग करत नाहीये तर ते तर सगळ्यात सुखी होतं, आपल्याला कुठला प्रश्न राहत नाहीये. पण त्यातून आपलं कर्म जे की आपण जन्माला येताना घेऊन येतो ते कर्म आपल्याला जर ह्या वयात फेडायला आलं तर खूप त्रास होतो. मग मी इतकं सेवा करतो ताई, मी इतकी सेवा करते ताई, तरी माझ्या नवऱ्याचं असं होतंय, माझं असं होतंय, मी सर्व्हिसला आहे, तिकडे मला खूप त्रास होतोय किंवा काही लोक मला त्रास देतात, मी प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न करते परंतु तिथं मला यश येत नाहीये किंवा मी हजार ही नोकरी एक महिनाभर सुद्धा टिकून राहत नाहीये. असं का? मी माझ्या बाबतीत मलाच का? तर तुम्ही एकटेच आहात, खूप जण आहात, खूप जणांचे कमेंट येतात, खूप प्रश्न येतात, खूप मांडतात, केंद्रात सुद्धा बघितलेलं आहे, पाहिलेलं आहे, परंतु ह्यातून ते निसंकटपणे बाहेरही पडलेले आहेत. केवळ आणि केवळ त्यांनी प्रामाणिकपणे सकारात्मक गोष्टी घेऊन ज्या ज्या सेवा आम्ही लाल कागदावर लिहून देतो त्या त्या सेवा त्यांनी पार पाडलेल्या आहेत आणि त्या करूनच त्यांचा अनुभव सुद्धा त्यांनी केंद्रात येऊन सांगितलेले आहे. तशा प्रकारे जरी तुम्हाला कोणाला अनुभव नसेल सांगायचं तर नका सांगू, पण सगळ्यात महत्त्वाची एकच गोष्ट करा, ही सगळी सेवा तुम्ही एक्केचाळीस दिवस प्रामाणिकपणे पार पाडा आणि जादू बघा. एक चिराग मिळाला आपल्यासाठी. परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेल्या सेवा आहेत ह्या, कुठल्याही सेवा थोतल्या नाहीयेत, कुणाच्याही सांगितलं. दिंडोरी प्रणित मार्गातील प्रत्येक सेवेकरांना प्रचंड या सेवेचा अनुभव आलेला आहे. प्रत्येक जणांनी या सेवेचा अनुभूती सुद्धा सांगितलेली आहे. केवळ खजिना नाहीये तर आपल्यासाठी खूप मोठा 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 दिलेला हा आशीर्वाद आहे एक ग्रंथरूपी. सगळ्यात महत्त्वाचे हे नित्य सेवा आहे. नेहमी सेवा करा. सेवा करण्याने आपल्या घरी प्रचंड अनुभव येतात. आपण प्रत्येक संकटातून बाहेर पडतो, फक्त वेळ देत नाही किंवा ह्या सेवेवर विश्वास ठेवत नाही. नुकतं सोळाव्या पुरुषसूक्त झालं की स्त्रीसूक्त म्हणायला नको वाटतं किंवा स्त्रीसूक्त म्हटलं की पुरुषसूक्त नको वाटतं, असं म्हणता, असं करू नका. माझ्या ताईनो, सेवेकरी बंधू भगिनींनो, मनापासून सांगते, अगदी स्वामींना अनुसरून सांगते की लाखो सेवेकऱ्यांना ह्या सेवेचा अनुभव आलेला आहे. आज ते खूप खूप सुखाच्या गादीवर लोळत आहेत केवळ आणि केवळ स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमुळे. तेच दिवस तुम्हालाही येणार आहेत. फक्त एक्केचाळीस दिवस वेळ द्या. तुम्हाला सांगितलंय ना, याला वेळेचं बंधन नाही आहे. तुम्ही कुठेही बसून सेवा करू शकताय, कशाही स्वरूपात करू शकताय. फक्त महत्त्वाचं काय आहे, तुमच्या मनातील फक्त निगेटिव्हिटी फेकून टाका की मला तुम्ही सेवा करताय पण तुमचं मन जर निगेटिव्हिटीने भरलं असलं तर सेवेला अर्थ नाही आहे. ताईनो दादानो, तुमच्या मनात फक्त आलं पाहिजे की मी सेवा करताना माझे महाराज माझ्या पाठीशी आहेत आणि आता मला एक्केचाळीस दिवसानंतरच प्रचिती दिसू लागणार आहे. मी सांगते तुम्हाला सात ते आठ दिवसानंतर हळूहळू तुमच्या घरात एक वेगवेगळा प्रकाश दिसेल ह्या सेवेतून. जसे की तुम्ही तुम्हाला त्रास लोक देत असेल तर ते कमी प्रमाणात होतील. तुमच्या पेमेंटमध्ये वाढ कशी होते बघा. उद्योगधंद्यात सुद्धा जो की पूर्णपणे बसलाय तो सुद्धा बरकत व्हायला चालू होते. फक्त सेवा करा, एवढंच करा, यातून बाहेर नक्की पडणार. असो सांगितलेली सेवा, झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, शेजारी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला मिळून जाईल.